तर नमस्कार मित्रांनो, तर तुम्हाला माहिती आहे आपण दर शुक्रवारी गाडी खाली करायला जातो म्हणजे जातोच, ते आपल्याला जावंच लागतं, कारण की साहेब आम्हाला नेते म्हणजे नेतेच, घरी आम्हाला राहूनच देत नाही. तर आम्ही निघालो होतो पुढं मस्तपैकी. ह्या बघा, आपल्या अजंठा कंपनी आहे, याच्या पुढंच आमची कंपनी आहे. आता पुढं साहेब आमची वाटच बघत आहे, कावा येते म्हणून आणि कावा निघते. ह्या बघा साहेब वगैरे मस्त खुर्च्या गिरच्या टाकून बसले. हे आमची गाय वगैरे आमच्या कंपनीतली. हे साहेब आहे आमचे मस्तपैकी. आता बिल वगैरे घे साहेबाकडून, मस्त पुढं निघायचं. हे बघा आमची कंपनी, इथं सगळं बेंच वगैरे सगळं बनवून मिळतं, कपाट पण सस्त्यामध्ये मस्त मिळतं. चला मग पुढं आता चलतो आता पुढं थोडं थोडं. या बघा, हे आपलं इथं कोटिंग वगैरे होती. कोटिंग झाल्याच्या नंतर काय इकडे भट्टी आपली कोटिंगची. इथं लईच अंधार होता, साहेबाला म्हणलं बल्ब लावून घ्या, बरं बरं म्हणे. या बघा आमचे भाऊसाहेब मामा बाण्यालवरच होते आणखीन, त्यांना म्हणलं पटापटा आंघोळ करा, जायचं आपल्याला, बरं बरं म्हणले ते. मग या बघा डबे वगैरे ठेवले. ही गाडी आता किती भरलेली बघतो, पब्लिक तुम्हाला पण दाखवितो किती भरलेली किती नाही. या बघा मित्रांनो, तर गाडी इतकी भरलेली आहे. आता पाणी गिनी घेतो, आपल्याला पाणी तर लागतच प्यायला, लांब काही भेटणार नाही, त्यामुळं म्हटलं थांबा म्हटलं तुम्ही थोड्या वेळ पाणी गिनी भरू. मस्तपैकी आता गाडीत बसलो गिसलो. भाऊसाहेब मामा म्हणलं आता बसलेलो आपण 5 जण तर झालं, म्हटलं चला म्हटलं निघू आता. निघलो मग कंपनीच्या बाहेर. काय चाललो थोडं पुढं, पुढं आल्याच्या नंतर काय भाऊसाहेब मामा म्हणे काय चाललंय काही नाही. मग भेटले तेवढ्यात आपल्याला जातो मामा जातो मामा, चहा वगैरे पिऊ. म्हणलं चहा घे तर नको म्हणलं आता. ते म्हणे बरं बरं चालतंय. म्हणलं जाऊन द्या चालतंय, आमचे पण पैसे वाचते म्हटलं. काय निघालं पुढं. हे आपला जेसपिना स्टॉप आहे, तुम्ही तर ओळखलाच असाल आपला जेसपिना स्टॉप. चला मग पुढं वगैरे जाऊ थोडंफार. या बाय बाबा मध्ये मध्येच करीत आता. भाऊसाहेब मामा म्हणलं द्या उडून आता याला काय करता, बाजूलाच सारखा ना. भाऊसाहेब मामा म्हणे जाऊन द्या आता धकून घेऊ. चला मग बसलो होतो दाटी वाटीना, डबे काय अंगावरच पडत होते नुसते. त्यांना म्हणलं चला आता बसा कस तरी बसा ॲडजस्टमेंट करून. तेवढ्यात भाऊसाहेब मामा म्हणते आपली गाडी चेक करून घे, पडले गिडले का काय. म्हणलं अरे बाबा नाही पडले नाही पडले, तरी पण त्यांना काही विश्वासच नाही ना. त्यांना म्हणलं मग तुम्हीच जाऊन पहा. मग काय तेच उतरले, आपले भाऊसाहेब मामा चेक करते, ते त्याला डायरेक्ट हालूनच बघते खाली येतं काय. म्हणलं येईन की तुमच्या वजाने खाली वडू गिडू नका. ते बरं बरं चालतंय. ते म्हणे, चल मग. काय निघालो मग पुढं, थोडं पुढं गेल्याच्या नंतर थोडे थांबलो गिमलो. मग काय हे आला आपली मंजिल. मंजिलजवळ आल्यानंतर काय पोराला आतुरता लागते, गाडी केव्हा खाली करायची आणि केव्हा नाही. भाऊसाहेब मामाने मी इथं गाडी लावतो, तुम्ही मस्त जावा बिल वगैरे घ्या, मग गाडीमध्ये सोडतो. तसं काय ते गाडी सोडितच नाही. मग काय बिल वगैरे घेतले, काय पुढं गेलो. या बाय आपली इथं कॉलेज आहे, गर्ल्स हॉस्टेल आहे, तिथं काय काय गाडी वगैरे खाली करायची. या बाय इतके पलंग तर केले खाली.
आता सगळ्या रूममध्ये दोन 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 पलंग टाकायचे मस्तपैकी. आता टाकायचे. हे काय समीर याला म्हणतो, तू इकडं लाव, हे तिकडं सा. ते मस्त की आता राईट अँगल सांगत होता, इकडं टाक, तिकडं टाक. आता गाडी थोडीच राहिलेली होती खाली करायला. म्हटलं पोराव मला पण घ्या शूटमध्ये का. मस्तपैकी आलो मी पण काय एवढ्या तिथं सटकतच नाही हो. हे टाकला पण काय करला, धारला कस तरी. हे इथं याला मोबाईलच लागतो, कधी पण बसतो. या बा गाडीवर पण येऊनच बसला, कुठं बसायलाच लागतं नुसतं. भाऊसाहेब म्हणे अरे दमधर दमधर. काय मग झालं, सगळी गाडी वगैरे खाली झाली. म्हणलं चला आता बिल वगैरे घेऊन येऊ. बिल घेतल्याच नंतर काय आलो, बिल वगैरे घेतलं, येऊन तिकडं जायचं. म्हणलं बरं बरं चल. मग हे आपलं इथून मस्त सही शिक्के घेतले. सही शिक्के घेतल्याशिवाय काही गाडी सोडितच नाही. मग हे गेले वॉचमॅनकडे, त्यांनी सांगितलं गाडी वगैरे सोडा म्हणे आपली. मग काय निघालो आम्ही पुढं. पुढं आल्याच्या नंतर हे आपली गाडी थांबलेली होती. त्यांना म्हटलं पुढे या. ते म्हणे आपला टोल नाका उघडा. मग काय टोल नाका वगैरे उघडीला आम्ही. यांना हात करतो, या म्हणे इकडं. मग काय मस्त गाडीत वगैरे बसलो. तर वॉचमॅनला सांगितलं आता बाय, गुड नाईट, झोपा म्हटलं तुम्ही, आता आम्ही येतो उद्या. चला आता आपला ब्लॉग संपलेला आहे. तर व्हिडिओ आवडला असला तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करायला विसरू नका, शेअर करा आणि कमेंट करा आणि तुमचं असं प्रेम राहून द्या. धन्यवाद.